आणखीन कुठे कुठे वेगवेगळ्या रोजगाराच्या संधीसाठी जातोय. आम्ही मागणी केलेली आहे, आम्ही मागणी केलेली आहे की शिर्डी akole Shahapur मार्ग झाला पाहिजे. बोलत नाहीये संगमनेरवाले या मार्गाबद्दल, तुमचं तुमचं घेऊन चाललात. अरे आम्ही तुमच्यासाठी काही दिलं नसेल तर तसं जाहीर करा ना एकदा. आम्ही तुमचे कोणी लागत नसेल तर तसं जाहीर करा ना एकदा. कंसामध्ये नाव टाकता आपण तुमच्या बॅनरवर, झाली तुमची जबाबदारी. शहापूर शिर्डी महामार्ग अकोल्याचे लोक फक्त नाही जाणार त्यातून. ही जी संगमनेरची लेकरं आहेत, शिकली आहेत, सवरली आहेत, मुंबईला जायचंय त्यांना. आज जायचं असेल तर 4-4 5-5 तास वळसे घालू घालू संगमनेरच्या लोकांना सुद्धा मुंबईला जावं लागतं. हे आम्ही येऊन चौकात सांगावं आणि मग तुम्हाला मागणी सुचावी. इतकी वाईट वेळ मला वाटतं संगमनेरकरांवर आलेली नाहीये. आणि म्हणून मला त्यांना विनंती करायची आहे, खताळ साहेबांना विनंती करायची आहे, तांबे साहेबांना विनंती करायची आहे, थोरात साहेबांना विनंती करायची आहे. अरे मिळेल तेव्हा मिळेल, मागण्यांच्या स्तरावर भाषणांमध्ये तरी शिर्डी शहापूरचा मार्ग तुमच्या बोलण्यात तरी येऊ द्या राजे, एवढं सांगायला त्या मागणीसाठी आम्ही इथे आलेलो आहे. मित्रांनो, विखे साहेबांबरोबर माझं व्यक्तिगत काही भांडण नाही, म्हणजे त्यांनी नुसता असा हात जरी हलवला तरी माझं काही वाटोळं किंवा काही चांगलं करण्याची क्षमता या मोठ्या माणसामध्ये आहे. आणि म्हणून त्यांना काही आव्हान बिव्हान देण्याची अवकात आमची कोणाची नाहीये, परंतु त्यांना काही आठवणी करून दिल्या पाहिजेत. तुम्ही काहीतरी म्हटले अकोल्यात येणार आहे, आता आम्ही स्वागत करणार आहे तुमचं महात्मा फुले चौकातच, पण तुम्ही अजून एकदा आले होते. पाणी तुम्हाला हवंय, तुमच्या विभागाला हवंय, मराठवाड्याला हवंय. तुम्ही असंच एकदा पाणी सोडलं, निळवंड्यातून सोडलं, भंडारदऱ्यातून सोडलं, प्रचंड पूर आला. किती पूर आला? दुथडी भरून नदी वाहत होती. त्या दुथडी भरून वाहणाऱ्या नदीमध्ये आमचे दोन माणसं गेली. ती कुठं गाडली आहेत, बुडाली आहेत, ती शोधायला पाहिजे. म्हणून सगळा akole तालुका तुम्हाला विनंती करत होता की वरून सोडलेलं पाणी थोड्या वेळ थांबवा.
म्हणजे ते मेलेले गाडलेले माणसं आमची काढता येईल. मग सैन्याची तुकडी बोलवली, एनडीआरएफ ची तुकडी बोलवली. आमचं एक लेकरू एनडीआरएफच्या तुकडीच्या लोकाला रस्ता दाखवायला गेलं, पाण्यात गेलं आणि एनडीआरएफचे तर गेलेच, त्याच्या जोडीला आमचं ते लेकरू पण गेलं. तुमच्या एका फोनवर पाणी सोडणं थांबलं असतं, पण तुम्ही म्हणालात आम्ही एनडीआरएफचं आणू पण तुमचं पाणी घेऊनच जाऊ. घेऊन जा साहेब, आम्ही काय पाण्याचे मालक आहेत का? मरू देत आमचे लेकरं, आमचा काय जीव आहे का? झालं गेलं. आमच्यातले लोक म्हटले डॉक्टर याच्याबद्दल काही मागणी बिगणी.